नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ज्ञानसिंधू प्रकाशन नाशिक, ज्ञानसिंधू प्रकाशन नाशिक निर्मित साहित्योत्सव दिवाळी अंकासाठी साहित्य मागवण्यात आलेलं आहे. कशा प्रकारचं साहित्य त्यांना अपेक्षित आहे ते ऐकून घ्या. साहित्य दीर्घ नसावं. साहित्य सामाजिक तेढ, धार्मिक भावना दुखावणारं नसावं. साहित्यासोबत एक व्यवस्थित पासपोर्ट साईज फोटो, पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर पाठवायचा आहे. पासपोर्ट साईज फोटो, पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर हे आपल्याला आपल्या साहित्यासोबत पाठवायचं आहे. कविता, कथा, समीक्षण, रसग्रहण कोणत्याही पुस्तकात, मासिकात, दैनिकात, काव्यसंग्रहात प्रकाशित झालेले नसावे. पुन्हा सांगते, कविता, कथा, समीक्षण, रसग्रहण कोणत्याही पुस्तकात, मासिकात, दैनिकात, काव्यसंग्रहात प्रकाशित झालेलं नसावं. साहित्य निवडीचे सर्व अधिकार संपादक मंडळाने राखून ठेवले आहेत. व्यक्ती परिचय सदरातील माहिती संक्षिप्त स्वरूपात असावी. म्हणजे आपण जी त्यांना माहिती पाठवू आपली, ती अगदी संक्षिप्त असावी. साहित्याचा फोटो पाठवायचा नाही. साहित्य टाईप करून मेल आयडीनी पाठवायचं आहे. मेल ID या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. केव्हापर्यंत पाठवायचं आहे? 15 ऑगस्ट 2025 या तारखेपर्यंत पाठवायचं आहे. 2 पेक्षा जास्त कविता, कथा, लेख, समीक्षण, रसग्रहण आणि लावणी पाठवू नये. म्हणजे जास्तीत जास्त आपण 2 पाठवू शकतो. निवडीबद्दलचे सर्व अधिकार संपादक मंडळाकडे आहेत. अधिक माहितीसाठी त्यांनी काही संपर्क क्रमांक दिलेले आहेत, ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. या साहित्योत्सव दिवाळी अंकाचे मुख्य संपादक आहेत माननीय तान्हाजी खोडे, जे ज्ञानसिंधू प्रकाशन नाशिक यांचे मुख्य संपादक आहेत. त्यांचाही मोबाईल नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. तर खूप शुभेच्छा या दिवाळी अंकात भाग घेण्यास, सहभागी होण्यासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.